नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शेतरस्त्याच्या कारणावरून कोयत्याने मारहाण, शेतकरी गंभीर जखमी. आरोपींनी खिशातील अडीच हजार रुपये घेतले काढून. चार आरोपींविरुद्ध परंडा पोलिसात गुन्हा दाखल. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बे. आता बातमी विस्ताराने. शेतरस्त्याच्या कारणावरून शेतकऱ्यास कोयता लोखंडी गजाने जबर मारहाण करून गंभीर जखमी केले. ही घटना परंडा तालुक्यातील कारंजा येथे दिनांक तीन जुलै रोजी घडली. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की यातील आरोपी किसन चंद्रकांत गोरे, दत्ता चंद्रकांत गोरे, दत्ता जालिंदर गुटाळ, बापू मिटू गोरे सर्व राहणार कारंजा, तालुका परंडा यांनी दिनांक तीन जुलै रोजी फिर्यादी बापू भारत घोडके राहणार कारंजा यांना आरोपींनी शेतरस्त्याचे कारणावरून कोयता, लोखंडी गज व काठीने मारहाण करून गंभीर जखमी केले. तसेच फिर्यादीचे वडील भांडणे सोडवण्यासाठी आले असता आरोपींनी त्यांनाही शिवीगाळ करून खिशातील दोन हजार पाचशे रुपये बळजबरीनं काढून घेऊन मारहाण करून जखमी केलं व जीवे ठार मारण्याची धमकी दिली. बापू घोडके यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.